हाय सगळ्यांना. तर मित्रांनो, ज्यांना वाटतं ना अश्विनी काम करत नाही, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आज नवरा म्हणून पहिल्यांदा काढावा वाटलाय मला. म्हणजे असं नाही की मी व्हिडिओ काढत नाही, पण आज तुझी खरंच मला माया आली. का आली तर आता रात्रीचे 11:30 वाजलेत. तिचं 10, 10:30ला जेवण झालं आणि सकाळी 6 वाजल्यापासून तिचं काम चालू आहे. आणि अनेक तिचं म्हणजे हातच बंद नाही, कारण सकाळ धरणं आज आमच्या मावशी कामाला होत्या, आत्या कामाला होत्या, मी होतो, पुन्हा आणखी एक ताई कामाला होते. त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर काम करून पुन्हा सगळं कुरिअर पॅकिंग करून पुन्हा आंबे फोडून लोणचं घालून म्हणजे स्वयंपाक करून, म्हणजे मला म्हणली सुद्धा नाही की कसं एखादं म्हणले असते बाहेरनं काहीतरी घेऊन या, घरी स्वयंपाक केला तिने, जेवाय दिलं, सगळ्या गोष्टी, पुन्हा लोणचं निवारलं, म्हणजे खूप असं काम करून अश्विनी रातच्या 11:30 वाजल्या तरी जागी या. म्हणजे ही पण काम करती, असं नाही की अश्विनी काम करत नाही.
होय का?
हे पण म्हणलं एका व्हिडिओ म्हणजे काढावं, तिचा पण काम करतानाचा व्हिडिओ काढावं. रातचं असं सुनसान झालेलं, फक्त ती कुत्रं, अश्विनी आणि मी, आम्ही तिघच जाग आहे, दुसरं कोण नाही. आणि असं आपलं लोणचं वाळायला मस्तपैकी घातलंय. संध्याकाळी आम्ही इथं वाटेवरती घेतो. आणि हो का, आता जेवण केलं आम्ही दोघं जणांनी. काय केलं तर सकाळची भाजी खाली आम्ही. सकाळी अश्विनीने हरभऱ्याची भाजी केली आणि लोंढे मावशींनी, अश्विनी खूप दमलेली, त्यांनी बघितलं आज दिवसभर काम करताना, म्हणून लोंढे मावशींनी घरी जाऊन स्वयंपाक करून अश्विनीसाठी थोडी बटाट्याची भाजी आणली. म्हणले अश्विनी खूप दमली तू, आणि माणसांना पण झोप नाही. 11:30 वाजता पेमेंट आले अश्विनी तुला. <laughs>
नाही येतं की पुण्या मुंबई सारख्या ठिकाणचं मला 12 पर्यंत पेमेंट.
हां, तर असू द्या, अश्विनी खूप काम करते आणि तुला शुभेच्छा अश्विनी. खरं सांगू का, तू एक दिवस खूप मोठी होणार आणि तुला सगळ्या गोष्टी मिळणार, हा माझा शब्द आहे तुला. कारण तू अशी जर काम करत राहिली,
मिळवावेच लागतील, काय करायचं.
हा अगं माझं म्हणण्याचं काय म्हणजे, अशी जर तो काम केलं, कष्ट केलं, तर म्हणतात ना, कष्ट लात मारेन तिथं पाणी काढेन, म्हणजे जिथं हात फिरेन तिथं लक्ष्मी फिरते. तर तू जर अशी कष्ट करत राहिली दिवस रात्र, तर का तुला हे होणार नाही, का तुला यश येणार नाही? हा येणार का नाही?
हो.
बघा ना तुम्ही, असं सुनसान रात झाली आहे आणि ह्या रातीमध्ये एक मस्तपैकी असं बेडकं वराट्यात का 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 का.
ती मला धरू लागा बाज आता.
बरं, बाज घेऊ वरती मस्तपैकी, तू भांडी ठेवून ये. आणि आमच्या दोन्ही चिव, म्हणजे चिव आणि माही, ह्या दोन्ही पण आमच्या स्वीट गर्ल झोपल्या आणि त्यांनी पण खूप काम केलं व पुरी पण दमत्यात मस्त, असं नाही की ते काम करत नाही, तर ते पण करतात.
जमत्यात पोरी पण.
पण असं ते काय करणार, एवढं 15 दिवसच आपलं लोणच्याचा दिवस आहे, आंब्याचा दिवस आहे. पण म्हणलं चला अश्विनीचा एक छानपैकी असा व्हिडिओ काढावा, मस्त काढावा.
का वरडतात त्या?
काय म्हणते आणखी अश्विनी?
काय म्हणू आता?
हा तर खूप दमली.
काय म्हणू आता? ती बाजूवर घ्यायची, ती बाजूवर घ्यायची, ती सगळं आणून त्याच्यावर टाकायचं, ती साडीने झाकून टाकायचं. आणि आता आजचं अजून ॲड्रेस लिहायचं राहिल्या तिथं.
हा, पण आजच्या दिवस नका लिहू.
नका लिहू.
उद्याच्याला आंबा फोडून झाल्यानंतर आंबा लय राहिलेत आणखी कमीत कमी 2000 आंबा शिल्लक आहे ना, ती उद्याच्याला फोडून होईल.
राहिलं ते. आता ही भाजी कसं झालं, संध्याकाळचं टाकून देऊ नाही म्हणून तशी ठेवली, आता सकाळ घासायला.
हा, सकाळची भाजी होती, हिला म्हणलं काय असतं त्याला.
रस केलता.
आणि पोरींनी थोडा रस केलता आणि मावशींनी आम्हाला भाजी आणून दिली,
वाटाण्याची भाजी दिलती, मिरचा दिलता.
मिरचा दिलता. मग हिने 2-3 भाकरी केले आणि मस्तपैकी आम्ही जेवण केलं. आणि मस्तपैकी मी इथं खुर्चीवर बसून पत्र लिहित होतो ॲड्रेस. जेवण वगैरे झालं, जाऊन द्या मरून द्या, 11:30 का वाजना असू द्या वाजून द्या, पण म्हणले काढावं छानसा असा संध्याकाळचा एक व्हिडिओ काढावं, अश्विनीचं काम दावावं, दुसरं काय विषय नाही. तर चला तर बाय. मग कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. एक छोटासा व्हिडिओ आणि आपल्या लोणच्यासाठी लाईक करा. बाय.